गेल्या अनेक वर्षांचा संघर्ष जो होता मराठा आरक्षणाचा तो आता कुठेतरी संपलेला आहे आणि याचा जल्लोष सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेला पाहायला मिळतोय. आणि यामध्येच आज बीडमध्ये गेल्या 3 तासापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हा जल्लोष साजरा केला जातोय. एकीकडे जर पाहायला गेलं माझ्या पाठीमागे तर मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी आपला आनंद व्यक्त या ठिकाणी केला जातोय. पेढ्या भरवल्या जातात, गुलाल उधळला जातोय, त्याचबरोबर फटाक्यांची आतिषबाजी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. या ठिकाणी अनेक मराठा बांधव आपल्या सोबत आहेत आणि यामध्ये नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे हे देखील आपण पाहूयात. काय सांगाल, अनेक वर्षांचा संघर्ष होता आणि तो आज कुठेतरी पूर्ण झालेला आहे, काय नेमकं भावना व्यक्त कराल?
खूप आनंद झाला. हा इतिहास आहे आणि इतिहास म्हणजे सत्य परिस्थिती होती, फक्त ती कायद्याच्या रूपात येणं गरजेचं होतं. मराठे पहिल्यापासून कुणबी आरक्षण, मराठा आरक्षण होतं आणि विषय असा आहे की संघर्ष केल्याशिवाय मराठ्यांना मिळत नाही. आतापर्यंत इतिहास, आता मराठे लढत जिंकायचे, तहात हारायचे, पण आज आम्ही लढतच जिंकलो आणि तहातच जिंकलो. मराठे हे बालेकिल्ला, महाराष्ट्र हा मराठ्यांचा बालेकिल्ला आणि शिवाजी महाराजांचं पुन्हा एकदा सिद्ध झालं.
आरक्षणासाठी मोठा संघर्ष करावा लागला, आजचा जल्लोष काय आनंद वाटतोय, काय सांगाल?
सर्वात प्रथम आपल्या मराठ्यांना एक निष्कलंक, निस्वार्थ आणि एकदम ताकदवान असं नेतृत्व म्हणून दादा जरांगे पाटलांच्या रूपाने आपल्याला भेटलेलं आहे आणि त्यांनी केलेल्या ह्या संघर्षाचा मेन विजय आहे. ते जर निष्कलंक नसते, निस्वार्थी नसते तर आपण जिंकू शकलो नसतो. तर हा विजय हा मनोजदादांचा विजय आहे, हा विजय हा मराठ्यांचा विजय आहे.
यामध्ये नक्कीच आता 8 मागण्यांपैकी 6 मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. काही 2 मागण्यांसाठी 1 महिना आणि 2 महिना असा वेळ दिलेला आहे. मात्र हा सगळा संघर्ष होता, गेल्या अनेक वर्षांचा संघर्ष होता, काय आनंद व्यक्त कराल, काय सांगाल?
आम्हाला आनंद यामध्ये असा वाटतो, मनोजदादा जरांगे पाटील त्यांनी स्वतः जीवाची कुटुंबाची पर्वा न करता मराठा आरक्षण गोरगरिबांना कसं मिळेल त्यासाठी त्यांनी संघर्ष केला. या संघर्षामध्ये सर्व जाती समाजातील लोक होते, त्याचा सुद्धा आम्हाला आज आनंद इथं व्यक्त करावासा वाटतो. कारण एकटा लढा हा मनोजदादा जरांगे पाटील व मराठ्याचा होता, पण त्याला साथ देणारे तुमच्यासारखे बरेचसे मावळे होते, याचा सुद्धा इथे आनंद आम्हाला वाटतो.
नक्कीच यामध्ये संघर्ष होता, पूर्णपणे 5 दिवसांचा मुंबईचाही संघर्ष पाहिला, उभ्या महाराष्ट्राने संघर्ष पाहिला आहे. आनंद व्यक्त करतायत, फटाक्यांची आतिषबाजी करतायत, काय सांगाल?
या क्षणी एवढंच सांगू शकतो की आता हा आनंद साजरा करताना रामालाही 14 वर्ष वनवास भोगावा लागला होता, पण आम्हाला त्याच्याही पलीकडे जाऊन गेले 20 वर्षापासून हा मराठा आरक्षणाचा जो लढा आहे तो आज 20 वर्षानंतर पूर्णत्वास गेला आहे. त्याच्याबद्दल आम्हाला सर्व मनोज दादा जरांगे पाटील व त्यांच्यासोबत सर्व गाव खेड्यातील तळागाळातील जे काही मावळे होते, ह्या मावळ्यांनी सोबत लढला आणि ह्या लढ्याचा विजय म्हणून आज मराठवाडा गॅजेट लागू झालं. बरेच मागण्या आपल्या मान्य झाल्या आणि राहिलेले दोन ज्या मान्य आहेत ते मनोज दादाच्या नेतृत्वात आम्ही सर्व लावून धरू आणि त्याही मान्य करू. आणि सर्व समाजाला जो गोरगरीब कष्टकरी समाज आहे, ज्याच्या आज भरपूर अडचणी होत्या, जे रडू रडू लोक सांगत होते, ते आज त्याचा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही बीडमध्ये आम्ही सर्व मावळे आज आनंद उत्सव इथं जल्लोष साजरा करत आहोत. कारण मुंबईमध्ये सगळे मावळे असल्यामुळं इथं जे मावळे होते आम्ही पुढे येऊन आमचा उत्सव आम्ही इथं साजरा करत आहोत. म्हणजे आज आमची
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर आनंद उत्सव साजरा केला जातोय, गुलाल उधळला जातोय. मुंबईपासून ते आज बीडपर्यंत हा गुलाल या ठिकाणी आलेला आहे. काय भावना आहेत?
या ठिकाणी मराठा समाजानं इथपर्यंत येण्यासाठी, आरक्षण मिळवण्यासाठी खूप मोठे आमच्या बांधवांचं बलिदान गेलेलं आहे. हा संघर्ष खूप मोठा आहे. सर्वप्रथम त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्याबरोबरीनेच 40 वर्षापासून मराठा समाज हा ऑलरेडी मागास होता, कुणबी होता, परंतु सरकारच्या अनेक उदासीन धोरणामुळे आजपर्यंत आम्ही थोडा संघर्ष करावा लागला, अनेक आमच्या मावळ्यांचं बलिदान द्यावं लागलं आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या रूपानं एक मराठा समाजाला नवीन एक क्रांतीसूर्य मिळालेले आहेत. आज या मुलाला काहीतरी मला फायदा होईल त्या गोष्टीचा, आम्ही जे वंचित होतो मराठा समाजाचे, त्यांना आज खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे.
नक्कीच यामध्ये न्याय मिळाला हे सगळ्यांची भावना आहे. यामध्ये काय सांगाल, गेल्या 3 तासापासून मोठा जल्लोष केला जातोय, काय भावना आहे?
निश्चितच सगळ्या मराठा समाजाच्या मागण्या 8 मागण्या होत्या. 8 मागण्यापैकी 6 मागण्या सरकारने मंजूर केल्या. त्यातली सगळ्यात मोठी मागणी होती हैदराबाद गॅजेट मंजूर करा. हैदराबाद गॅजेट मंजूर केल्याने आम्हाला मराठ्यांना हा फायदा होणार आहे की आमचा जो पूर्ण मराठवाड्यातला जो सगळा जो भाग, जो काही भाग आहे, बहुतांश भाग, तो पूर्ण गॅजेटमध्ये त्या सापडणार आहे. त्याच गॅजेटचा आम्हाला इतका चांगला फायदा होणार आहे. आमचे जे कोणी OBC म्हणजे प्रमाणपत्रापासून वंचित राहिलेले बांधव आहेत त्या सगळ्यांना ते गॅजेटचा भरपूर फायदा होणार आहे. आणि हा आनंद, हा जल्लोष त्याच्या मागं खूप मोठ्या लोकांचा त्याग आहे. त्याच्या मागं जे आमचे आत्ता तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, आत्ता जे मागं गेलतो आपण मुंबईला परवा दिवशी, तिथं सुद्धा आमच्या 2 बांधवांचा मृत्यू झाला हार्ट अटॅक. याच्या मागं त्यांचं सुद्धा योगदान आहे. आम्हाला ज्या लोकांनी आम्हाला मदत केली, ज्या लोकांनी आम्हाला अन्न जीवनावश्यक वस्तू पुरवल्या, दलित असेल, मुस्लिम असेल, तुमचे बहुजन असेल, सगळे असतील, सगळ्या लोकांनी.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर या आरक्षणासाठी अनेकांचा या ठिकाणी बळी देखील गेलेला आहे. काय भावना व्यक्त करताना थोडक्यात?
मनोजदादा जरांगे पाटलासारखं जे निस्वार्थी नेतृत्व भेटलेलं आहे त्यामुळे अशा लढ्याला आम्हाला यश आलेलं आहे. दुःख एवढंच आहे की या लढ्यामध्ये अनेकांचे बळी गेलेले आहेत. सरकारने त्यांना योग्य ते न्याय द्यावा आणि जे हैदराबाद गॅजेट लागू केलेले आहे त्याच्यात पूर्ण मराठवाड्याला OBC आणि कुणबी मराठी जरांगे पाटलांचा जो खुटा ठोकला होता तो खुटा कोणालाच काढता आला नाही. आता राहिला विषय सातारा गॅजेटचा, हे एक महिन्यात आम्ही ते सातारा गॅजेट पण मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली ते पण लागून करून घेऊ, यात काही शंका नाही. हे पूर्ण आहे, पूर्ण श्रेय मनोजदादा जरांगे पाटलांना आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर या ठिकाणी हा जल्लोष या ठिकाणी साजरा केला जातोय आणि यामध्ये जर पाहायला गेलं तर हा इतका मोठा जल्लोष आहे. यामध्ये काय सांगाल, जल्लोष साजरा करतायत, काय सांगाल?
एक मराठा लाख मराठा. सर, मराठा समाज 18 पगड जातीला घेऊन चालणारा सोबत समाज आहे. पण मनोज जरांगे मान्य मनोज जरांगे पाटील वतीनं आम्हाला असं कळलं की म्हणजे मराठा आणि किती संघर्ष केला आहे असं झालं तर.
नक्कीच जर पाहायला गेलं तर हा संघर्ष फार मोठा होता. अनेक मराठा युवकांचे या ठिकाणी बलिदान कामी आलेले आहे आणि हा संघर्ष जो आज विजयाकडे गेलेला आहे. जर पाहायला गेलं तर हा विजय मनोजदादा जरांगे पाटलासह पूर्ण मराठ्यांचा असल्याचं या ठिकाणी बोलल्या जात आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.